मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर दिल्लीत तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. लोकलमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्याबाबत चर्चा झाली आहे. बंद डब्यात श्वास कोंडू नये यासाठी रचना बदलणार आहे. नव्या रचनेतील पहिली ट्रेन नोव्हेंबर 2025 पर्यंत येईल. तर या नव्या रचनेतील पहिली ट्रेन नोव्हेंबर 2025 पर्यंत तयार होण्याचंही कळतंय. चाचणीनंतर जानेवारी 2026 पासून लोकल सेवेत येईल. तर या व्यतिरिक्त मुंबईसाठी 238 एसी लोकल ट्रेन तयार करण्यात येत आहेत. बंद डब्यात श्वास कोंडू नये यासाठी आता रचना बदलणार आहे. नव्या रचनेतील पहिली ट्रेन नोव्हेंबर 2025 पर्यंत येईल. या संदर्भात ताजे अपडेट देत आहे आपल्या प्रतिनिधी उर्वशी. उर्वशी, नेमकं काय?
ही जी नवीन रचना काढली गेली आहे, रेल्वे मंत्री यांनी स्वतः बोर्डाबरोबर बैठक घेऊन हे पॉइंटर्स काढलेत आणि हे नवीन रचना केली आहे. त्यात पहिली ट्रेन जी आहे ती नोव्हेंबर 2025 पर्यंत तयार होणार आणि बरोबरच चाचणीनंतर जानेवारी 2026 च्या ह्याच्यात आपण बघितलं तर ते सेवेत येणार आहेत. खूप महत्त्वाचे मुद्दे यांनी काढले आहेत, ते म्हणजे डिझाईन बद्दल. दरवाजांमध्ये लवर्स जे असतात, लिव्हर्स ज्याला म्हणतात, ते आणलं जाणार आणि बरोबरच रूफ माउंटेड व्हेंटिलेशन युनिट्स काढले जातील. इतकंच नव्हे तर डब्यांमध्ये जे आहेत वेगळ्या वेगळ्या लेवलच्या अजून दुसऱ्या सोयी काढले जातील. प्रवाशांना कुठेच त्रास होऊ नये ते म्हणून जे आहे या सगळ्या बैठकीत ही सगळ्या चर्चा झाली आहे. आजच्या या दुर्दैवी घटनेनंतर रेल्वे मंत्रालयाने ह्या तातडीचे पावले उचललेत. रेल्वे मंत्री यांनी रेल्वे बोर्डाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या.
निश्चित, धन्यवाद उर्वशी ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय यावेळी दिल्लीत बैठक झालेली आहे आणि बंद डब्यात श्वास कोंडू नये यासाठी नवी रचना आता आणण्यात येणार आहे.